नमस्कार, welcome back to new vlog. तर आज मी तुम्हाला अगदी झटपट बनणारी सोयाचंक बिर्याणी दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी एका कुकरमध्ये 2 चमचे तूप टाकले. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा बिर्याणी मसाला आणि 1.5 वाटी तांदूळ घालून त्यामध्ये हवं तेवढं पाणी घालून मस्त असं कुकर लावलेलं आहे. त्यानंतर मी कांदा आणि टोमॅटो दाखवल्याप्रमाणे बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एका कढईत मी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये कांदा भाजायला टाकलेला आहे. कांदा मस्त असं भाजल्यावर त्यामध्ये मी टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटो घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मस्त असं ते सगळं परतवून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो भाजल्यावर त्यामध्ये मी कढीपत्ता आणि कोथिंबीरची मिक्सरला करून घेतलेली पेस्ट घालून घेतलेली आहे. आता यामध्ये मी पनीर घातलेलं आहे. तुम्हाला नको असेल तर पनीर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तर इकडे मी सोया चंक मगाशी शिजवून घेतले होते, ते त्यामध्ये मी आता दही, गरम मसाला आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घालून मस्त असं मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता ते मी त्या मिश्रणामध्ये घालून सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून मी लाल तिखट शिजवून घेणार आहे. आणि आता बघू शकता माझा राईस पण इथे तयार झालेला आहे. आणि हे बघा, आपली ग्रेव्ही मस्त अशी तयार झालेली आहे. आता मी याचे थर लावून घेणार आहे आणि थर लावून झाल्यावर त्यामध्ये मी थोडंसं केवडा इसेन्स आणि खायचा रंग घालून मस्त असं बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.